नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता खुश खबर आलेली आहे खूप मोठी. नवीन मुख्यमंत्री झाल्यावर लगेचच पंचवीस हजार लाडक्या बहिणींना पक्की सरकारी नोकरी मिळणार आहे आणि ती कोणती सरकारी नोकरी असणार आहे हे याबद्दलची माहिती तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना एक काम करायचं आहे, ते कामसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया सर्व माहिती. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, नवीन मुख्यमंत्री झाल्यावर लगेचच पंचवीस हजार लाडक्या बहिणींना सरकारी नोकरी मिळणार आहे. तर ती कोणती सरकारी नोकरी असणार आहे ते मी तुम्हाला दाखवूनच देतो. तर लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारने आणि म्हणजे महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी विविध योजना सुरू केलेल्या आहे. राज्यातील महिलांसाठी अलग अलग प्रकारच्या नवीन नवीन योजना सुरू करले केलेला निर्णय घेतला आहे किंवा सुरूसुद्धा केलेल्या आहेत. त्याचमध्ये आता एक नवीन योजना त्यांनी सुरू केलेली आहे असं त्यांच्या घोषणापत्रामध्ये सुद्धा त्यांनी सांगितले आहे. शिंदे सरकारची शिंदे सरकारने निवडणुकी अगोदरच त्यांच्या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही पंचवीस हजार लाडक्या बहिणींना सरकारी नोकरी देणार आहोत आणि ही सरकारी नोकरी आपण बघू शकता स्क्रीनवर. मी त्याबद्दलचा जो घोषणापत्रातील एक नमुना आहे तो तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना पंधराशे रुपये न ठेवता आता एकवीसशे रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. त्याचबरोबर महिला सुरक्षेसाठी त्यांनी पंचवीस हजार पोलीस दलामध्ये महिलांना पंचवीस हजार महिलांना नोकरी ते देण्याचे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे घोषणापत्र हिंदी न्यूजपेपरचं आहे आणि हिंदीमध्येच त्यांनी लिहिलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी वचन दिलेलं आहे की पंचवीस हजार महिलांना पोलीस दलात नियुक्ती करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि लवकरच या नियुक्ती होणार आहेत. लवकरच मुख्यमंत्रीपदाची निवड झाल्याबरोबर लगेचच आता या पोलीस दलामध्ये या महिलांना नोकरीची संधी मिळणार आहे. पंचवीस हजार महिलांना म्हणजे जे पात्र महिला आहेत त्यांना आता पंचवीस हजार महिलांना यासाठी नोकरी मिळणार आहे. म्हणजे लवकरच महाराष्ट्रामध्ये महिला पोलीस बलात भरती निघणार आहे आणि महिला पोलीस भरती निघाल्यावर तुम्हाला जे पात्र आहेत महिला त्यांच्यासाठी खूप मोठ मोठी खुशखबर आहे. त्यांनी आता लवकरात लवकर आता तयारी सुरू करावी आणि लवकरात लवकर आता नियुक्ती होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.